नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मटर पनीर. रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावर ज्याप्रमाणे मटर पनीर बनवलं जातं त्याप्रमाणे मटर पनीर आपण आज बनवणार आहोत घरच्या घरी, घरच्या पद्धतीने. तर चला रेसिपी सुरू करूया. मटर पनीर बनवत आहोत. मटर पनीर बनवण्यासाठी आपण इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. थोडंसं तेल घालत आहे मी पॅनवर. आपल्याला पनीर आहेत ना ते पहिले थोडे फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. पनीरचे मोठे मोठे क्यूब्स ठेवलेले आहेत, ते मी फ्राय करून घेणार आहे. पनीर फ्राय करताना गॅस कधी पण स्लो ठेवा. चांगला पॅन तापला असेल, तेल चांगलं चांगलं गरम झालं, पनीर घातले की गॅस थोडा स्लो ठेवा, कारण नाही तर पनीरमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, मॉइश्चर असतं, त्यामुळे तेल उडतं अंगावर, त्यामुळे स्लो ठेवा. आता पनीर आपण दोन्ही साईडने चांगले फ्राय करून घेणार आहोत. थोडे हलके ब्राऊन करणार आहोत, जास्त काळपट करायचे नाही, हलके ब्राऊन करणार आहोत. इथे आपले पनीर चांगले फ्राय झालेले आहेत, दोन्ही बाजूने मी चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण एक काढून घेऊया. आता पनीर आपण काढून घेतले फ्राय झालेले. आता याच तेलामध्ये मी कांदे आहेत ना ते पण जरा परतून घेणार आहे. इथे मी तीन कांदे उभे स्लाइस केलेले आहेत, तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, ते उभे स्लाइस करून घेतलेले आहेत. आता कांदा आपला ना चांगला परतून घ्यायचा आहे, तेलावर मऊ करायचा आहे. आता इथे आपण कांदा परतत आहोत, त्याबरोबर आपण इथे चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आणि इथे अर्धा इंच आलं हे पण त्याच्याबरोबर आपण परतून घेणार आहोत. आपण त्या यानंतर वेगळी आलं लसूण पेस्ट नाही वापरणार आहोत, त्यामुळे मी या कांद्याबरोबरच आलं आणि लसूण भाजून घेत आहे, फ्राय करून घेत आहे, परतून घेत आहे. त्याचबरोबर इथे आठ नऊ काजू आहेत, ते पण आपण परतून घेणार आहोत. आता आपल्या इथे कांदा, आला लसूण आणि काजू फ्राय झालेले आहेत, चांगले परतून घेतलेले आहेत. जास्त काळा करायचा नाही आहे कांदा, हलका परतून घ्यायचा आहे, मऊ झाला पाहिजे तो फक्त. आता हे काढून घ्यायचं, थंड करायचं आणि मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घ्यायची. आपण आता भाजी करून घेणार आहोत मटर पनीरची. सेम पॅन ठेवला आहे मी गरम करायला. तेल घालत आहे त्याच्यामध्ये, एक चमचा तेल घातलेलं आहे आणि त्याच्याबरोबर एक बटरचं पीस टाकत आहे. आता इथे तेल आणि बटर गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिरा घालूया. जिरा हलका फ्राय करून घेऊया तेलामध्ये.
आता इथे जिरा आपला फ्राय करून झालेला आहे. गॅस स्लो ठेवायचा किंवा बंद करायचा शक्यतो. त्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. लाल तिखट घालत आहे, हळद घालूया, धनापूड आहे एक चमचा धनापूड घालत आहे, गरम मसाला घालूया एखाद चमचा. आता मसाले इथे मी परतून घेत आहे. गॅस बंद केला आहे कारण मसाले करपू नये म्हणून मी गॅस बंद करून टाकला होता, मसाला काळा होऊ नये म्हणून. याच्यामध्ये ही कांद्याची पेस्ट घालत आहे. कांद्याची पेस्ट घालून आपण मसाले चांगले परतून घेणार आहोत. आता ही जे कांद्याची पेस्ट आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जरासं पाणी घालून हे करून घेणार आहे, त्याला पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. ते कांद्याची पेस्ट आपण टाकली होती, कांदा, आलं लसूण आणि काजू. मी गॅस बंद केला होता कारण मसाला मी पहिले टाकलेला तेलामध्ये, मसाला करपू नये, काळा होऊ नये म्हणून मी गॅस बंद केला होता आणि वरून मी कांद्याची पेस्ट घातलेली आहे. आता मी गॅस ऑन करत आहे. आता ही पेस्ट आहे आपल्याला चांगली हे करून घ्यायचे, परतून घ्यायचे चांगली. इथे आपण दोन मिनिट कांद्याची पेस्ट चांगली अशी परतून घेतलेली आहे. सतत ढवळत राहायचं आहे चमच्याने, नाही तर खाली लागू शकते. आपण जे एक्स्ट्रा पाणी घातलं होतं मिक्सरचा भांडा क्लीन करून, ते पाणी आपण इथे आटवून घेतलेलं आहे आणि त्यामुळे आपला कांदा, मसाला आणि जे आपले इतर मसाले होते, लाल मसाला, धना जिरा पूड वगैरे सर्व, ते चांगले ते चांगले शिजवून घ्यायचे. आता इथे आपण दोन मिनिट हे कांदा पेस्ट वगैरे चांगलं आणि मसाले चांगलं परतून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण इथे टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. इथे मी चार टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ती घालत आहे. आता इथे टोमॅटोची प्युरी आपल्याला चांगली परतून घ्यायची, अशी ढवळत राहायची आहे सतत. आणि आता आपण याला ना थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून आपण हे मसाला आहे तो शिजवून घेणार आहोत तेल सुटेपर्यंत. तेल सुटायला पाहिजे साईडने, त्यामुळे आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि तेल सुटेपर्यंत हे शिजवून घेऊया. पण त्याआधी त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. पाणी आपण याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, साधं पाणी घालायचं नाही, थंड पाणी, गरम पाणीच वापरायचं आहे. अर्धा पेला असं मी गरम पाणी घालत आहे. मी झाकण ठेवून स्लो टू मीडियम गॅसवर आपल्याला ही प्युरी चांगली, मसाला आपला हा चांगला शिजवून घ्यायचा आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत. इथे झाकण ठेवून आपण मसाला शिजवून घेतला आहे, साईडने तेल पण सुटलेलं आहे. टोमॅटो कांद्याचा जो मसाला आपण होता आणि इतर मसाले आपण चांगले शिजवून घेतलेले आहे. आपण चार ते चार मिनटं मी झाकण ठेवून हे शिजवून घेतलेलं आहे. थोडंसं गरम पाणी घातलं होतं याच्यामध्ये आपण. एक हिरवी मिरची आहे जी मी उभी चिरलेली आहे मध्ये, ती घालत आहे.
इथे मटार घेतलेले आहेत, ग्रीन पीस. आता मार्केटमध्ये ताजे मटार आहेत, ते मटार आहेत आपण इथे घेतलेले, ते घालूया. एक वाटी मटार आहे, ते मिक्स करून घेऊया भाजी. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातलेलं आहे, मिक्स करूया. आता आपल्याला मटार थोडे हलके शिजवून घ्यायचे, त्यामुळे दोन मिनिट आपण पुन्हा याच्यामध्ये झाकण ठेवणार आहोत आणि मटार शिजवून घेणार आहोत. थोडंसं गरम पाणी मी अजून घालते, कारण आपली ग्रेव्ही थोडी घट्ट झालेली आहे. वेगळं भांडं मी केलं नाही, कारण मला जास्त भांडी करायला नाही आवडत. त्याच पॅनमध्ये मी सर्व करून घेतलं. पनीर पण आपले फ्राय त्याच पॅनमध्ये झाले, मसाला पण आपला झाला आणि आता आपली भाजी पण, मटर पनीरची भाजी पण त्याच पॅनमध्ये होते. आता झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिट आपल्याला मटार चांगले शिजवून घ्यायचे. इथे आपण झाकण ठेवलं होतं, झाकण ठेवून आपण मटार दोन ते तीन मिनिट शिजवून घेतले. झाकण मी काढून टाकलं आधीच. आपल्याला गे ग्रेव्ही आहे ती जास्त पातळ ठेवायची नाही आहे, एकदम क्रीमी क्रीमी असते ना, क्रीमी टाईप ग्रेव्ही ठेवायची. आपली ग्रेव्ही आता बरोबर आहे, त्यापेक्षा ग्रेव्ही मी पातळ करणार नाही आणि सुकवणारही नाही आहे, घट्ट करणार नाही आहे. आपली ग्रेव्ही आता बरोबर झालेली आहे. यामध्ये मी वरून थोडी कोथिंबीर घालत आहे. एक चमचा कसुरी मेथी घेतले, ते हातावर कुस्करून मी घालणार आहे. आता यामध्ये जे पनीर आपण फ्राय केलेले ते घालणार आहोत. इथे आपण पनीर घातलेले आहेत, ते पण आपण भाजीमध्ये थोडेसे हलके परतून घेऊया, मिक्स करूया. जास्त परतायचे नाही, भाजी आपली शिजलेली आहे. पनीर घातले ते मी मसाल्यामध्ये मिक्स करत आहे. आपली इथे भाजी रेडी झालेली आहे. वरून जी उरलेली कोथिंबीर आहे ती पण घालत आहे. इथे आपले मटर पनीर रेडी झालेले आहे. एकदम ढाब्यावर जशी मिळते तशी एकदम क्रीमी अशी मटर पनीर आपण रेडी केलेली आहे, बनवली आहे. बघा, आपली इथे restaurant style dhaba style matar paneer ready झालेले आहे. आता आपण ते सर्व करूया. इथे टेस्टी अशी मटर पनीर तयार झालेली आहे. एकदम रेस्टॉरंटमध्ये ढाब्यामध्ये मिळते तशी मटर पनीर आपण घरच्या घरी बनवलेली आहे. एकदम मस्त आणि झटपट रेसिपी आहे, सिंपल रेसिपी आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.